पुण्यातल्या खडकवासला साखळी धरणांच्या पाणलोट क्षेत्रात रात्रभर पाऊस सुरू आहे. खडकवासल्यात 18 मिलीमीटर, पानशेतमध्ये 68 मिलीमीटर, वरसगावमध्ये 70 मिलीमीटर आणि टेमघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 65 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या चार धरणांचा उपयुक्त पाणीसाठा आता 3.67 TMC इतका झालेला आहे. गेल्या 3 दिवसात या जलसाठ्यात तब्बल 1.25 TMCनं वाढ झाली आहे. त्यामुळे पुणेकरांवरचं पाणी कपातीचं संकट लवकरच दूर होऊ शकतं. याच परिस्थितीचा खडकवासला धरणावरून आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी सविस्तर आढावा घेतला, पाहूया.
आता पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी अशासाठी की जे पुणेकरांना पाणी कपात जी सहन करावं लागत होती गेल्या आठवड्यापासून, कारण या खडकवासला साखळी धरणातलं पाणी साठाच एकदम खाली आला होता, अगदी 2.25 TMC पर्यंत आला होता चारही धरणाचं मिळून, पण तोच पाणी साठा गेल्या 3 दिवसात तब्बल 1.25 TMCने वाढला आहे, म्हणजे 1.16 TMCने वाढलेला आहे. आणि ह्या खडकवासला धरणाची जलसाठा जो 20% खालवला तो आज 36%, म्हणजे आज संध्याकाळपर्यंत जवळपास 40% जाईल. तिकडे पानशेतचाही पाणी साठा 10% 15% गेला आहे. तिकडे टेमघरही जे नील होतं पूर्णपणे ते आता जवळपास 2.25, 3.5, 4% आले. तिकडे वरसगावही 10% गेले. आणि ह्या सगळ्या चारही धरणाचे जे कॅचमेंट एरिया आहे त्याच्यामध्ये गेल्या आठवड्याभरात जवळपास 1000 मिलीमीटर म्हणजे 1145 मिलीमीटर पाऊस कोसळलेला आहे. त्याचाच परिणती म्हणून आज हे आपल्या डॅममध्ये पाणी भरलेलं दिसतंय बऱ्यापैकी. थोडक्यात पुणेकरांची सध्याची जरी पाणी कपातीचे आपल्याला पालिकेने सांगितलेले 10 दिवसानंतर आम्ही पुन्हा आढावा घेणार. थोडक्यात 10 दिवसानंतर पुणेकरांवरील पाणी कपातीचे संकट हे टळू शकतं अशीच सध्याची ही धरणाची परिस्थिती आहे. जर आणखीन हा पाऊस असाच पडत राहिला तर लवकरच पुणेकरांवरील पाणी संकट जे हे कायमचं टळेल आणि पुणेकरांना पुन्हा पुरेसं पाणी मिळेल अशी आशा करायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.
Surat ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड
शिवसेनेमध्ये खळबळ उडाली आहे. विमानतळावर गेलं.
सर्वात आधी फक्त News18 लोकमतवर.